इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
चिपळूण गुहागर रस्त्यावरील गणेश खिंड येथील एक जो खड्डा आहे तो सध्या मृत्यूचा सापळा बनलेला आहे. माझ्या जर उजव्या बाजूला तुम्ही पाहिलं, हा जो खड्डा आहे हा खड्डा सध्या मृत्यूचा सापळा बनलेला आहे. कारण ह्या खड्ड्याजवळ अनेक मागच्या 2 महिन्यापासून अनेक अपघात झालेले आहेत आणि इथे एक तर जाळबंदी पूर्ण झालेला आहे, त्याचबरोबर काही जणांच्या गाड्या मोडलेल्या आहेत. म्हणजे जे हा जो प्रवास आहे तो इथला अक्षरशः खडतर झालेला आहे इथल्या प्रवाशांचा. कालच इथे एक अपघात झालेला आहे आणि तुम्ही पाहाल तर ही समोर जी टू व्हीलर आहे ती पूर्णपणे तुटलेली आहे आणि हा जो गाडीस्वार आहे त्याचं पूर्ण नाक तुटता तुटता वाचलेला आहे. आपण पाहता हा जो खड्डा जो अर्धा फूट खोल असल्यामुळे इथे अपघात होतात, गाड्यांची चाका जातात आणि माणूस पुढे गाडीच्या वरून खाली येतो. त्यामुळे कुठेतरी मृत्यूशी खेळताना इथे जे रस्ता व्यवस्थापन आपल्याला दिसत आहे. हा जर रस्ता तुम्ही पाहाल तर येणारा डाव्या बाजून येत असतो, मात्र हा जो खड्डा आहे तो खड्डा असल्यामुळे तो खड्डा वाचवण्यासाठी जो प्रवासी आहे किंवा टू व्हीलरवाला आहे तो उजव्या बाजूला जातो आणि इकडून डाव्या बाजून येणारी गाडी आहे ती त्याला धडकते आणि कुठेतरी अपघात होतात. आपण हे जे आता गावकरी आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नक्की हा जो अपघात आहे तो कसा झाला किंवा जो ज्याचा अपघात झाला तोही आपल्या बरोबर आहे, आपण त्याची चर्चा करणार आहोत. काल तुमचा जो अपघात झाला नक्की काय झालं?
मी रात्री कंपनीत कामाला निघालो होतो, रात्री 10, 10:15च्या दरम्यान. आम्ही माझ्याबरोबर माझा चुलत भाऊ होता एक, माझा त्या दुसरा भाऊ, आम्ही पटोडाशी होतो. हा खड्डा आहे तो मी क्रॉस करून पुढं कॉर्नरमध्ये गेलो असं समोरून एक इर्टिगा गाडी आली जोरात आणि त्या गाडीने मला एवढी जोरात धडक दिली, त्या धडकीने तो मला वरच्या साईडला रेटत रेटत वरती घेऊन आलो 10-15 मीटर आणि त्यामध्ये तो माझा भाऊ गाडीवरून पुढे आपटून खाली पडला. दुसरा एक चुलत भाऊ होता, त्याने सर्व प्रकार मागून बघितला आमचा काय झाला तो आणि अशा पद्धतीने माझ्या नाकाला वगैरे गंभीर टाके पडलेले आहेत. आता माझी टू व्हीलर समोर बघताय तुम्ही, तिथंच आहे उभी आणि त्या गाडीचं बटन होता, 40-50 हजार रुपये त्या गाडीला खर्च आहे. एवढं मोठं नुकसान झाले. मरता मरता आम्ही अक्षरशः वाचलोय, अक्षरशः मरता मरता वाचलोय आम्ही.
आपण पाहिलं, यांचं म्हणणं आहे की आम्ही मरता मरता वाचलेलो आहे. इथले जे स्थानिक सरपंच आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सरपंच, काय सांगाल, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये हा जो खड्डा पडलेला आहे आणि जवळजवळ मृत्यूचा सापळा बनलेला आहे, काय याच्यावर उपाययोजना केले का?
सर, आम्ही ह्याच्यावर भरपूर पत्रावर केलेले आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा PWD ऑफिसला गेलो तर त्यांच्याकडून आपल्याला उलट उत्तर आलेले आहे. उलट म्हणजे काय की हे आता आमच्या ताब्यात नाही आहे, हे आम्ही नॅशनल हायवेकडे गेलोय, त्यामुळे त्यांच्याकडे बरेचसे मी त्यांचे जे ठेकेदार किंवा इतर गोष्टी त्यांना आम्ही फोन करून विचारलं तर काही वेळेस असं उत्तर आले की त्याची क्वांटिटी संपले, त्याचं टेंडर संपलंय. मग हे जर ह्या गोष्टी जर आम्हाला उत्तर मिळत असतील तर शेवटीला कसं असतंय की आम्ही आमच्या इकडे बरेचसे ग्रामस्थांनी आमचे खड्डे वरती गणेश खिंड वगैरे यांनी ग्रामस्थांनी बुजवलेत.
हा तर एक पहिलाच मोठा खड्डा आमचे उपसरपंच यांनी चिरं टाकली होते, तरी सुद्धा ते पडत पडत पाण्यामुळे आणखी त्यांची वाट लागत चालली. परवा अक्षरशः आम्ही 12 वाजेपर्यंत इथे होतो. त्यानंतर संध्या संदर्भात आमचे सागर चिले हे सुद्धा होते आणि जवळजवळ एक 50 एक लोक होती हे खड्डा हे करण्यासाठी.
आपण पाहिलं, स्थानिकांचं असंच म्हणणं आहे की आम्ही वारंवार तक्रार करतो, मात्र सार्वजनिक बांधकाम खातं नॅशनल हायवेकडे सर्व त्यांचा मोर्चा वळवतं, कारण आमच्याकडे आता ते अधिक राहिले नाहीत, जे नॅशनल हायवेकडे गेलेले असं म्हणतात. आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, नक्की काय समस्या आहे?
मुळात त्या सर्व जो काही प्रकार होतोय, सामान्य जनतेच्या जीवाची कोणत्याही प्रकारची पर्वा नाही आहे. भ्रष्ट अधिकारी आणि त्याच्यानंतर त्या अधिकाऱ्यांमुळे उन्मत्त झालेले कॉन्ट्रॅक्टर यांच्यामुळे सामान्य माणसाचा जीव जातोय, पण त्यांना त्या गोष्टीशी काही देणं घेणं नाही आहे. त्या गोष्टीचा जाब विचारायला गेला असता ते लोक इतकं उद्धट आणि इतके मूर्खपणाची उत्तरं देतात, क्वालिटी क्वांटिटी या सगळ्या गोष्टींची ते वार्ता करतात, जे हे काही नाहीच आहे. खरं तर पाहायला गेलं तर हे सगळं करून घेणं आता या पावसाच्या दिवसाच्या आधीच करून घ्यायला होतं. म्हणजे तुम्ही काय माणसं मरण्याची वाट पाहताय का? आणि आज सगळे पाचाटचे ग्रामस्थ इथं जमलेले आहेत. जर ह्या खड्ड्यावर किंवा या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांवर जर 2 ते 4 दिवसात जर कोणत्या प्रकारची ऍक्शन नाही घेण्यात आली तर संतप्त ग्रामस्थ त्यांच्या प्रतिक्रिया त्या त्या पद्धतीने देतील.
आपण पाहिलं, प्रतिक्रिया ज्या आहेत त्या फार संतप्त आहेत. जर हे खड्डे बुजवले गेले नाही तर त्यांच्या परीने ते प्रतिक्रिया देणार आहेत, कारण हा जो खड्डा आहे तो अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलेला आहे. कॅमेरामॅन प्रफुलसह मी राजेश जाधव.